नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यात. एक भन्नाट थंडगार ठिकाण माचाळ गाव. हे ठिकाण कोकणातील मिनी महाबळेश्वर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चला तर मग सुरुवात करूया प्रवासाला. इथे आल्यावर पहिल्यांदा जाणवतो तो म्हणजे धुक्याचा गारवा आणि एकदम शुद्ध हवा. आजूबाजूला दाट जंगल, हिरवाई आणि थंडगार हवा. आईला हे खरंच मिनी महाबळेश्वरची आठवण करून देतं. माचाळ हे गाव लांजा तालुक्यात आहे. लांजापासून अंदाजे तीस ते बत्तीस किलोमीटर अंतरावर असेल आणि रत्नागिरीपासून साधारण साठ ते पासष्ट किलोमीटरवर. माचाळ या ठिकाणी एक खास गोष्ट म्हणजे इथले ग्रामस्थ पर्यटकांसाठी अगदी घरगुती चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय करतात. आणि यात सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे त्या गोष्टी अगदी खिशाला परवडतील अशा किमतीत मिळतात. आम्ही माचाळला जायच्या आधीच पाटील काकांशी संपर्क करून ठेवला होता. आमची ऑर्डर त्यांना आम्ही आधीच सांगितली होती आणि त्यामुळे सकाळी आम्हाला मस्त गरम गरम चहा आणि नाश्ता अशा दोन्ही गोष्टी मिळाल्या. चहा आणि नाश्ता केल्यानंतर आमची बॅटरी परत फुल चार्ज झाली होती. येता मुलगे म्हटलात की बॅट आणि बॉल हा त्यांचा आवडीचा विषय, त्याच्यामुळे आम्ही येतानाच क्रिकेटची बॅट आणि बॉल ह्या दोन्ही गोष्टी गाडीतनं आणल्या होत्या. मस्तपैकी सकाळी खेळलो. खेळून झाल्यानंतर आम्ही जिथे थांबलो होतो तेथूनच एक जवळ असलेलं देऊळ पाहण्यासाठी म्हणून आम्ही पायी पायी निघालो. देवळाकडे जाताना जो परिसर होता तो अतिशय सुंदर आणि मनमोहक, दाट धुक्याने दाटलेला देऊळ अगदी छोटेखानी आणि सुंदर होतं. माचाळ गावात एक अनोखा धबधबा आहे, उलटा धबधबा. नाव ऐकूनच मजा येते ना? हा उलटा धबधबा माचाळ गावाचं खास आकर्षण म्हणता येईल. धबधबा जवळ आहे, पण जायला थोडं चालावं लागतं. वाटेत चालताना आम्ही खूप मज्जा केली. आजूबाजूचं वातावरण, डोंगर धुक्याने दाटलेले, बाजूची हिरवळ, असं सगळं आम्ही पाहिलं.
आणि शेवटी आपण पोहोचलो माचाळ गावच्या प्रसिद्ध उलट्या धबधब्याकडे. याची खासियत काय तर जोरदार वाऱ्यामुळे पाण्याचा प्रवाह खाली न पडता वर उडतो, म्हणून याला उलटा धबधबा म्हणतात. पावसाळ्यात इथे प्रचंड वारा असतो आणि त्यामुळे धबधब्याचं पाणी थेट वर उडतं. एकदम जादूसारखं दृश्य दिसतंय की नाही? सगळीकडे हिरवळ, धुकं, थंडगार वारा आणि धबधब्याचा हा अनोखा नजारा खरंच डोळ्यांचं ना एकदम पारणं फेटवणारा आहे. धबधबा बघून झाल्यावर आम्ही जवळच असलेल्या एका टेकडीवर गेलो. आजूबाजूचं हिरवंगार वातावरण आणि धुकं बघून एकच गाणं मनात येत होतं. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे गुणगुणारे, लललला. उलटा धबधबा आणि सुंदर अशी टेकडी बघून आम्ही आमच्या मुक्कामी परत आलो. आल्यावर पत्ते खेळायला सुरुवात केली. पत्त्यांचा डाव एकदम भारी रंगला होता. माचाळला आम्ही चुलीवरल्या रंगतदार जेवणाची चव चाखली. बाहेरून फिरून आल्यावर सकाळी जो उरलेला नाश्ता होता त्यावर सगळ्यांनी परत ताव मारला. नाश्ता करून झाल्यावर आम्ही एका ना पौराणिक ठिकाणी जाणार आहोत. चला तुम्हाला पण दाखवतो एक पौराणिक ठिकाण. आपण आता चाललो आहोत मुचकुंदी मंदिराकडे. तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना, आपण एका पौराणिक ठिकाणी जाणार आहोत. ह्याबद्दलची एक सुंदर अशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. मुचकुंदी मंदिराकडे जातानाचा रस्ता आणि त्यासाठी लागणारा चालण्याचा वेळ हा खूप सारा होता. आम्हाला अगदी दोन डोंगर पार करून त्या मंदिरापर्यंत जावं लागलं. हा चालण्याचा वेळ खूप जास्त असल्यामुळे तुम्हाला मी एक छोटीशी कथा सांगतो, ती ऐका. मुचकुंद हे एक पराक्रमी राजा होते. देवांनी त्यांना असुरांच्या विरुद्ध युद्धात मदत मागितली आणि त्यांनी धाडसाने हे युद्ध लढलंसुद्धा. दीर्घकाळ चाललेल्या या युद्धानंतर ते खूप थकले आणि देवांनी त्यांना एक वरदान दिलं.
अरे मुचकुंद राजा, तुला जिथे झोप लागेल आणि त्या ठिकाणी तुला कोणी जागं करेल तो क्षणात भस्म होईल, त्याची क्षणात राख होईल. मुचकुंद ऋषी याच पर्वतामध्ये झोपले होते. हजारो वर्ष त्यांची ती झोप चालूच होती. या दरम्यान राजा कल्यवान भगवान श्रीकृष्णांचा पाठलाग करत करत त्या गुफेत पोहोचला आणि योगायोगाने त्यांनी झोपलेल्या या मुचकुंद ऋषींना धक्का दिला. त्यामुळे मुचकुंद ऋषी जागे झाले आणि त्यांनी डोळे उघडले. त्याच क्षणी तो राजा जो कल्यवान होता तो राख होऊन गेला. असं म्हणतात. ही घटना श्रीकृष्णाच्या असलेल्या लीलांपैकीच एक होती. कथेचा संदेश अगदी स्पष्ट आहे. तपस्येची ताकद अमर्याद आहे, संयमाचं महत्त्व अमूल्य आहे आणि धर्मरक्षणासाठी केलेलं योगदान कधीही व्यर्थ जात नाही. बघा, या निसर्गासारखं शांत, संयमी आणि सामर्थ्यशाली आयुष्य कसं असावं याचीच आठवण या कथेतून होते. इथलं हिरवगार वातावरण पाहून डोळ्यांना किती शांत वाटतंय ना? प्रवासात चालणं म्हणजे शरीराचा व्यायामही होतो आणि मनाला शांतताही मिळते. थोडा दम लागतोय, पण आणखी थोडं चाललो की आपण आपल्या मुचकुंदी मंदिराकडे पोहोचणार आहोत. तुम्हाला मगाशी मी ज्या मुचकुंद राजाची, मुचकुंद ऋषींची जी गोष्ट सांगितली ती गुफा ही जी समोरच्या व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे तीच आहे. चला गुफेजवळ जाऊया. गुफेमध्ये खूप काळोख असल्यामुळे आतमध्ये जायचा काय आमचा धीर झाला नाही, पण बाहेरचं वातावरण हे अगदी सुंदर सुंदर आणि सुंदरच होतं. एकदम एका उंच उंच ठिकाणी आम्ही आलो होतो. या मुचकुंदी मंदिरापर्यंत आम्हाला पोहोचण्यासाठी साधारण एक ते दीड तास चालावे लागले. मंदिराच्या आजूबाजूला असलेला परिसर आम्ही पाहिला. आमच्या डोळ्यांमध्ये तो क्षण आम्ही साठवून घेतला आणि परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो.
मुचकुंदी मंदिराकडे येताना वाटेत आपल्याला एक मोठा ओढा लागतो. जर का या ओढ्याला खूप सारं पाणी असेल तर मात्र तुम्हाला या मुचकुंदी मंदिराकडे जाता येणार नाही. ही बघा माचाळमधील मराठी शाळा. आम्ही चालत चालत ज्या ठिकाणी पाटील काकांकडे मुक्काम केला होता त्या ठिकाणी परत जात होतो. विशाळगडकडे जाण्याचा हा येथूनच रस्ता आहे. सुंदर असा वारा, शांत गाव, मनाला शांत करणारं वातावरण आणि एक वेगळीच ऊर्जा देणारं वातावरण याचा अनुभव मी घेत होतो. तुम माचाळ गाव हे समुद्रसपाटीपासून सुमारे साडेतीन हजार ते चार हजार फूट उंचीवर वसलेलं आहे. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणावर वारा असतो आणि या वाऱ्यापासून घरांचं संरक्षण व्हावं म्हणून तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे गवत आणि बांबूपासून तयार केलेली झापं किंवा आमच्या कोकणामध्ये त्याला सलटी असं म्हणतात, ती प्रत्येक घराला लावलेली आहेत. येथे तुम्हाला काही घरांना पत्रेसुद्धा लावलेले दिसतील, जेणेकरून तो वारा घरामध्ये येऊ नये, वाऱ्यापासून घराचे संरक्षण व्हावे. माचाळ गावातील प्रसिद्ध असा उलटा धबधबा आणि मुचकुंदी मंदिर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. आम्ही आता हे दोन्ही ठिकाणं बघून झाल्यानंतर परतीच्या प्रवासाला म्हणजे रत्नागिरीला जाण्यासाठी निघालो. व्हिडिओमध्ये दाखवलेली ठिकाणं तुम्हाला आवडली असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.